नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 24 फेब्रुवारी 2025 रोज सोमवार आणि आज जवळपास श्री महादेवांच्या आदिशक्तीच्या आणि श्री म्हसोबारायांच्या कृपेने आपले 4 पॉईंट सुपरहिट झालेले आहेत. मित्रांनो, देणारा भगवंत आहे, आपण फक्त एक शोधक आणि एक मार्गदर्शक आहोत. आणि देवगाव रंगारीचा 2.5 ते 3 इंच पाणी लागलेले आहे पॉईंटला. या शेतकऱ्याचे जवळपास 25 पॉईंट आत्तापर्यंत, 35 पॉईंट, सॉरी 25 नाही 35, हा आकडा खूप मोठा आहे. आणि शेतकऱ्याने 15 किलोमीटरहून पाणी आणलेलं होतं पाईपलाईनद्वारे 2 पंप टाकून. त्याची मुलाखत तुम्हाला मिळेल, बोर किती चालतो हे सुद्धा मिळेल. आणि रेतीमध्ये लागलेलं पाणी लागलेलं आहे, त्यामुळे पाणी खूप जास्त वाहताना तुम्हाला दिसत नाही, परंतु टेस्टिंगचा व्हिडिओ तुम्हाला मुलाखतीसह देवगाव रंगारीचा मिळणार आहे. तसेच हिमायतनगरचे 2 पॉईंट सुपरहिट झालेले आहेत. एका पॉईंटला एकच लाईन तोडण्यामध्ये शेतकऱ्याला यश आलं, त्याला 1 ते 1.25 इंच पाणी मिळालं. दुसऱ्या पॉईंटला 2.5 ते 3 इंच पाणी मिळालं, ज्याचे व्हिडिओ तुम्हाला सविस्तर पाहायला मिळणार आहेत. आणि सोपानभाऊ यांचा मालेगावचा पॉईंटसुद्धा सुपरहिट झालेला आहे, ज्यांची मुलाखत, त्यांचा मोबाईल नंबर या व्हिडिओमध्ये दिला जाणार आहे. आणि मागच्या दुष्काळामध्ये आपण दिलेल्या शेतकऱ्याला एका लाईनमध्ये म्हणजे एकच लाईन क्रॉस झाली तरीसुद्धा किती पाणी मिळालं आणि दुष्काळामध्ये तो पॉईंट किती चालला, आजही तेवढा चालतो आहे. यावरनं एक गोष्ट लक्षात येते की आपण दिलेल्या पॉईंटला लाईन खोलवरती आहेत, परंतु त्या दुष्काळी भागामध्ये तुम्हाला सपोर्ट करतील अशा आहेत. त्यासाठी तुम्हाला खोलीपर्यंत जाणं हे सुद्धा गरजेचं आहे. परमेश्वराने तुम्हाला पाणी द्यायचं ठरवलं असेल तरी ते मिळणार आहे. तुम्ही प्रयत्न त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. चांगल्या आणि प्रांजळ लोकांना आणि ज्या शेतकऱ्यांची झाडं लावण्याची, बागायती करण्याची अपेक्षा आहे त्यांना देव कधीच नाराज करणार नाही, त्यांना 100% पाणी मिळेल. परमेश्वरावर ज्यांची अटळ श्रद्धा आहे अशा शेतकऱ्यांसाठी बचाटेचा पॉईंट फेल होणार नाही अशी शाश्वती मला 100% आहे. मित्रांनो, यानंतर रूटबद्दल बरेच फोन येतात, परंतु सध्या आपला रूट होणार नाही. जालना, अंबड, जो काही संभाजीनगरजवळचा भाग आहे यांच्यासाठी 2 दिवस काढण्याचा प्रयत्न आपण महाशिवरात्रीनंतर करणार आहोत. आणि विशेष एक महत्त्वाची बातमी तुम्हाला द्यायची आहे की शिवरात्रीच्या अगोदर आपले पॉईंट करा किंवा शिवरात्र झाल्यानंतर करा. शिवरात्रीच्या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी कुठलाही बोर पॉईंट ड्रिल करू नका, माझा असोत कोणाचाही असोत, एवढं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. बाकी धन्यवाद. गॅरेजवरती चाललो होतो आणि मुलाखत टाकावी यासाठी हायवेच्या थोडं बाजूला येऊन आपल्या सर्वांना 2 शब्द बोलावेत अशी मनाची इच्छा होती. मित्रांनो, सर्व महादेवांची, आदिशक्तीची आणि म्हसोबा महाराजांची कृपा सर्वांना. ओम नमः शिवाय. धन्यवाद.
आता हे सोपान भाऊ आहेत जे चांगल्या पद्धतीने पाणी शोधतात. बरेच पॉईंट सोपान भाऊने सुद्धा नाशिकमध्ये दिलेत. तर जी चांगली पाणी शोधक मंडळी आहे ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचावी असं आपलं उद्दिष्ट आहे. आता तुमचं गाव काय सोपान भाऊ?
सोनज.
सोनजमधले आहेत सोपान भाऊ, मालेगाव तालुक्यामधलं.
मालेगाव तालुका.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9763919195.
मित्रांनो, शोधक चांगला असला शेवटी तो त्याला तुमच्या प्रारब्धाची सुद्धा जोड लागते आणि आपले प्रयत्नही चांगले असावेत शोधणाराचे, तसेच शेतकऱ्यांनी तेवढे प्रयत्न करावेत पाण्यापर्यंत जाण्याचे. आणि सोपान भाऊचे बरेच पॉईंट मी पाहिलेले आहेत की चांगल्या पद्धतीनं त्यांचे बोर पॉईंट हिट आहे. त्यांच्याशी तुम्ही संपर्क करून तुमचे पॉईंट शोधू शकता असं माझं मत आहे. धन्यवाद.
हेर।
त्याचे पाय धुवून का?